नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील चापोली शंकरवाडीतील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून एकाच समस्येने हैराण झालेत. पावसाळा आला की रस्त्यावर पाणीच पाणी, रस्ता पूर्णपणे बुडतो आणि शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी अक्षरशः जीव धोक्यात टाकावा लागतो. या संदर्भात बोलताना शेतकऱ्यांनी स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. हा प्रश्न आम्ही वर्षानुवर्ष सहन करतोय, पण प्रशासन डोळेझाक करत आहे. पाझर तलावामुळे रस्ता कायम पाण्यात राहतो, जनावर धोक्यात घालावा लागतो. आता जर रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तर 29 ऑगस्टला आम्ही तहसील कार्यालयासमोर उपोषण छेडणार आहोत. शेतकऱ्यांचा हा संघर्ष फक्त रस्त्याचा नाही, तर त्यांच्या कुटुंबांचा, जनावरांचा आणि जगण्याचा आहे. दरम्यान चाकूर तहसीलदार नरसिंह जाधव यांनी आमच्याशी बोलताना सांगितले की संबंधित विभागाशी तात्काळ पत्रव्यवहार करण्यात येईल आणि शेतकऱ्याच्या रस्त्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावण्यात येईल. आता या सगळ्यांचं लक्ष प्रशासनाकडे लागलंय. शेतकऱ्याचा प्रश्न 29 ऑगस्टपूर्वी सुटतो का की शेतकरी रस्त्यावर उतरून उपोषणाचा मार्गावर जातात? चला तर पाहूयात सविस्तर आढावा.
वाट पाय आला साहेब.
काय झालंय रस्त्याचं?
रस्त्यात पाणी कोण लय झाला ते ना. सांडवा बांधलंय, पाणी चढलं. झाला ते ना आता.
किती वर्ष झालं ही परत त्रास आहे तुम्हाला आता?
हा.
किती वर्ष झालं त्रास आहे?
2 वर्ष झालं.
हा हा आता शेताकडे जायला येतं काही ना?
ये ना झाला.
मग जनावरांचं ती कसं?
आता जनावर आता कोणतं बघायला ना जावं लागतंय. लांबून.
हा हा
असं असं आहे.
आम्हाला शेतीला जाण्यासाठी रस्ता करून द्यावं प्रशासनानं. आम्हाला 2 वर्ष झालं रस्त्याची मागणी करत होतो. ते लघु पाटबंधारे विभागाचे मॅडम आले होते. आम्ही तुम्हाला उन्हाळ्यात येऊन जागा अक्वायर करून देऊन रस्ता काढून देता म्हणले होते.
पुन्हा फिरकल्या का तिकडे?
पुन्हा ते आमच्याकडे आले नाहीत. आमच्याकडे त्यांचा मोबाईल नंबर नाही.
तुम्ही स्वतःही खर्च करून काही रस्ता
आम्ही 50,000 रुपये घालून रस्ता केला सर्व शेतकऱ्यांनी मिळून, तरी बी आम्हाला पाणी त्या रस्त्यावर येऊ लागले.
रस्ता व्हावा शासनामार्फत आमची प्रबळ इच्छा आहे.
मग सध्या काय म्हणणं आहे तहसीलदार यांचं, काय मत आहे?
तहसीलदारचं म्हणणं आहे की चौकशी करून बघा, पत्र देतो असं म्हणले तहसीलदार साहेब.
मत शेतीचा रस्ता पूर्ण करून द्यावा. भरपूर त्रास आहे झाला याला.
माझ्याकडे शंकरवाडी येथील शेतकरी येऊन समस्या सांगितली व ते व्हिडिओ दाखवले. शेतकऱ्याची बाजू घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो आणि संबंधित विभागाचे कोण अधिकारी आहेत त्यांनी तात्काळ शंकरवाडी तलावाचे सांडव्याची उंची वाढल्यामुळं शेतकऱ्याला यायला जायला अडचण होत आहे. तिथं जर कुण्या शेतकऱ्याची जीवितहानी जर झाली, चाकूर तालुक्यात नाही, लातूर जिल्ह्यात सुद्धा फिरू देणार नाही. तहसीलदार साहेबाकडून जर न्याय मिळत नसेल तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन संबंधित शेतकऱ्याला घेऊन कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसू.
आम्हाला रस्ता व्हावा एवढंच मत आहे आमचं. काय हा, रस्ता झाला पाहिजे.
रस्ता झाला.